राहुरी तालुक्यातील वांबोरी परिसरात धावत्या रेल्वेखाली उडी घेऊन एका तेवीस वर्षीय तरुणानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गुरुवारी रोजी पहाटे दोनच्या सुमारास हा प्रकार घडला असून सकाळी प्रकार उघडकीस आला. निखिल रावसाहेब देवकर असं मृत तरुणाचं नाव असून घटना घडताच आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या पेट्रोल पंप मालकावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी मृताच्या नातेवाईकांनी केली असून वांबोरी पोलीस चौकीमध्ये ठिय्या आंदोलन केलं. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे अठरा एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास सहा जणांच्या टोळक्यानं शांतीलाल कांतीलाल अँड सन्स यांच्या पेट्रोल पंपावर कामगारांना शिवीगाळ करून धुडगूस घातल्याचा आरोप करत सहा जणांवर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर निखिल रावसाहेब देवकर वयवर्ष तेवीस राहणार वांबोरी या तरुणानं पहाटे रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर मयत निखिल देवकर याच्या नातेवाईकांनी वांबोरी येथील पोलीस चौकीसमोर ठिय्या मांडत निखिल याच्या आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करावा, अन्यथा आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्यानं परिसरामध्ये तणाव निर्माण झाला होता. यावेळी निखिलच्या नातेवाईकांनी सांगितलं की निखिल देवकर याच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला होता, तसेच त्याचा व्हिडिओ व्हायरल करून बदनामी करण्यात आली. या कारणातून मानसिक तणावामुळे निखिलनं आज आत्महत्या केली आहे. सुमित किरण उर्फ बाळासाहेब मुनोत, किरण मुनोत यांनी बदनामी केल्यामुळे निखिल हा आत्महत्या करण्यास प्रवृत्त झाला असा आरोप नातेवाईकांनी करून सुमित किरण उर्फ बाळासाहेब मुनोत आणि किरण मुनोत या दोघांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली.
चंद्र आनंदा देवकर, राहणार वांबोरी. माझा पुतण्या निखिल रावसाहेब देवकर यांच्यावर गेल्या आठ दिवसापूर्वी बाळू मुनोत यांच्या पेट्रोल पंपावर खोट्या गुन्ह्यात विनाकारण गुन्हा दाखल करून व्हिडिओ व्हायरल केल्यामुळे माझ्या पुतण्याने मानसिक तणावामुळे आत्महत्या केली आहे. यास कारणीभूत बाळू मुनोत असल्याने बाळू मुनोत यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मला न्याय द्यावा ही विनंती.
मी राधेश्याम दत्तात्रय कुसमुडे. आज मी वांबोरी पोलीस स्टेशन येथे उभा आहे. माझा भाचा निखिल रावसाहेब देवकर यास आत्महत्यास प्रवृत्त करून त्याचा आत्महत्या करून त्याने जीव दिला. तर माझ्या भाच्याला आत्महत्यास प्रवृत्त करणाऱ्या संबंधित व्यक्ती म्हणजेच बाळू मुनोत यांच्या पंपावर वाद झालता, तर त्याने खोटा गुन्हा दाखल करून माझ्या भाच्याला अडकवलं. तर माझा भाचा त्यामध्ये डिप्रेशनमध्ये स्वतःचा जीव गमावला. तर आज आम्ही यासाठी वांबोरी पोलीस स्टेशनमध्ये आलो आहोत की ज्या कोणी व्यक्तीने माझ्या भाच्याला आत्महत्यास प्रवृत्त केलं त्या व्यक्तीच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून सदर घटनेचा सखोल चौकशी करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
अ, ते- त्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा आम्ही आज अ, वांबोरी पोलीस स्टेशनमध्ये माझ्या भाचेचं प्रेत घेऊन आलेलो आहोत, तर ते प्रेत आम्ही ताब्यात घेणार नाही. जर यामध्ये आम्हाला अ, न्याय दिला नाही, गुन्हा नोंदवला नाही, तर आम्हाला दुसरा पर्याय नाही, आम्हाला स- आमच्या कुटुंबासह आत्महत्या करावं लागेल. तरी आपण न्याय मिळवून द्यावा असं आवाहन करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.